हॅलो, तर आजचा दिवस स्पेशल असणार होता का ते पुढे सांगतेच. फ्रायडे होता, मी सुट्टी टाकली होती स्पेशली. इथे युगने आजीला बाय केलं आणि आम्ही निघालो जाण्यासाठी. तर रोहितला ऑफिस जाण्याआधी त्याने तिथे आम्हाला सोडलं. तर आम्ही आलेलो तनयाकडे. तर ज्या न्यू मॉम्स आहेत, कंटेंट क्रिएशन करतात, त्या आम्ही सगळ्या भेटणार होतो. बऱ्याच दिवसापासून आमचं चाललं होतं भेटायचं, पण फायनली तो दिवस आला. तर अ, सगळ्यात आधी मीच आली तनयाकडे. सखी आणि युग आधी तर एकमेकांशी खेळत नव्हते, नंतर त्यांची छान ओळख झाली. तोपर्यंत तनयाने मी खूप गप्पा मारल्या. ती युगच्या बड्डेला आली होती, पण बड्डेच्या गडबडीत आमच्या गप्पा झाल्या नाही, पण आज मनसोक्त गप्पा केल्या. आणि हे दोघं छान त्यांचं त्यांचं एकटं खेळत होते, कधीच एकमेकांशी भांडतही होते आणि एकमेकांना अ, ठो पण करत होते. वाट बघत होतो बाकी सगळ्यांची. तर या सगळ्यांचे ब्लॉग तुम्ही बघून घेतले असतील. अ, तनया, अंकिता, भक्ती, पल्लवी, आम्ही सगळ्याजणी भेटलेलो आणि मुलं खूप मस्ती करत होते आणि त्यांच्याबरोबर आमच्या देखील गप्पा सुरू होत्या. तेवढं काही आम्ही शूट केलं नाही. यांची यूट्यूब ब्लॉग देखील आलेले आहे, ते तुम्ही बघू शकता. भक्तीने छान छोट्यांसाठी गिफ्ट्स आणले होते आणि त्यानंतर तिने तिच्या हातचा मस्त भक्कड असा चहा बनवला आणि तिथनं आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. घरी आलो आणि युगला खूप झोप आली होती. दिवसभर खूप मस्ती केली होती, गाडीतच त्याला खूप झोप आलेली. पण मग आजी दिसली आणि त्याची झोप कुठल्या कुठे पळाली. तर आजीने इकडे त्याच्यासाठी पनीर पराठा बनवून घेतला होता आणि मग त्या त्याला गार्डनमध्ये घेऊन गेल्या. मला असं वाटलं की त्याला खूप झोप आली होती, घरी आल्यानंतर झोपून जाईल, पण असं नाही. त्याने आल्यानंतर मनादिदीबरोबर पण खूप मस्ती केली आणि दिवसाचा छान असा शेवट झाला. चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.